नमस्कार, तुम्हालाही दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर नवीन काही खरेदी करायचं आहे? आपण आलो आहोत सिद्धनाथ इलेक्ट्रॉनिक, तासगाव येथे. दसऱ्यानिमित्त बजाज फायनान्सने खास ऑफर आणली आहे.
इथं भन्नाट अशा ऑफर चालू आहेत. तर आपण कोणताही फ्रीज खरेदी करा व त्यावर चक्क जपान कंपनीचा चार हजार रुपयांचा मिक्सर फ्री मिळवा.
यामध्ये तुम्ही कोणतीही वस्तू एक रुपया भरून घरी घेऊन जाऊ शकता.
वॉशिंग मशीनवर चक्क एक हजार रुपयांचे डिटर्जंट अगदी मोफत आहे.
यामध्ये तुम्ही कोणतीही एलईडी टीव्ही खरेदी करा व त्यावर साऊंड बार फ्री मिळवा. आता खरेदी करा न फुटणारा टीव्ही.
जीएसटी कमी झाल्यामुळे त्रेचाळीस इंची पुढचा कोणताही एल ई डी खरेदी करा व त्यावर तीन हजारचा डिस्काउंट मिळवा. तसेच सात हजारच्या पुढची कोणतीही वस्तू खरेदी करा.
यामध्ये तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी केल्यानंतर हमखास असं गिफ्ट भेटणार आहे. उत्तम आटा चक्की, महालक्ष्मी आटा चक्की आणि फिनिक्स आटा चक्की, सर्व ब्रँडेड कंपनीच्या आटा चक्की आता एकाच छताखाली.
एक एच पी पासून ते पाच एच पी पर्यंत अवेलेबल. यांचा पत्ता आहे market yard opposite S P फॅशनच्या समोर, बागवान चौक, तासगाव.